नाशिकच्या गणेश विसर्जन मिरवणुकीत शिवतांडव नृत्य. या शिवतांडव नृत्याने वेधले गणेश भक्तांचे लक्ष. अघोरी नृत्याने गजबजला नाशिकचा विसर्जन मिरवणूक महामार्ग. शिवसेना युवक मित्र मंडळाचा अनोखा नृत्य प्रयोग करीत हरियाणाच्या कलाकारांनी नृत्य करीत संपूर्ण नाशिककरांचे लक्ष वेधले. विसर्जन मिरवणुकीत शंकरासह महाबली हनुमान यांचे अनोखे नृत्य. या अनोख्या नृत्याला बघण्यासाठी नाशिककरांची मोठी गर्दी.
जय शिव शंकर भोले भोलेनाथ मेरे भोलेनाथ मेरे।
आकर्षक नृत्यांच्या मेजवानीचा शिवसेना युवक मित्र मंडळाचा उपक्रम असतो. या नृत्यालाही नाशिककरांनी भरभरून दाद दिली. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।